ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खार भूमी विकास खाते मिळाल्यानंतर पहा काय म्हणले मंत्री भरतशेठ गोगावले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यानंतर आता खाते वाटप देखील करण्यात आले असून यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांना रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास हे खाते मिळाले आहे. या खाते वाटपानंतर भरतशेठ गोगावले काय म्हणले पहा.
मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच रायगडच्या भूमीमध्ये येत आहे. काय रायगडकरांसाठी आपल्या मंत्रिपदाचा आपण कशा पद्धतीने रायगडवासियांना फायदा करून द्याल?
मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे त्या मंत्रिमंडळाची, त्याबद्दल मी पहिले माझ्या मतदारसंघातील सर्व तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी, मित्रपक्ष आणि माझे सर्व मतदार बांधव या सगळ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या <clears throat> जिल्ह्यातील असणारे सर्व हितचिंतक त्यांचेही आभार मानतो की ज्यांनी कळत न कळत केलेली सहकार्य मदत आणि त्यामुळे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार म्हणून <clears throat> इथं निवडून आला आणि साहेबांनी मंत्री त्याला केलेला आहे. त्यामुळे ती आठवण, ती जाणीव मला आहे आणि जिल्ह्यांनी जे काय मला योगदान दिलेलं आहे त्या जिल्ह्याला कधी बी आणि मतदारसंघाला विसरू शकत नाही आहे. परंतु ते सांभाळत असताना <clears throat> महाराष्ट्राची पण जबाबदारी आता येऊन पडलेली आहे, तर त्यासाठी आम्ही आमचं कर्तव्य निश्चितच पार पाडू आणि साहेबांनी जो काही विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी त्या विश्वासाला पात्र ठरण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल आणि मी धन्यवाद देतो माझे या सगळ्या तमाम मतदार बांधवांना.
साहेब, पालकमंत्री पदावरनं राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच आहे असं बोललं जातं. शिवसेनेची काय भूमिका राहील?
मला वाटत नाही रस्सीखेच असू शकते, कारण जे आमच्या नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील आणि आमचे तीन आमदार आहेत त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पालकमंत्रीपद मिळालं होतं, यावेळेला तर मी स्वतः आहे, त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटतंय. आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे निश्चितच या जिल्ह्याला माझ्या रूपाने न्याय देतील.
नामदार भरतशेठ गोगावले यांनी यंदा चौथ्यांदा आमदारकीचा विजय मिळवत चौकार मारलेला आहे. त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळात एंट्री झालेली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पदासंदर्भात देखील भरतशेठ गोगावले यांनी सूचक विधान केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.